ती तुझी आई दारू पिती न रस्त्याला पडाती. अगं अख्ख्या गावामध्ये माझी चव जाय चालली ना पार.
ओ golu dada, आमराई का उतरायचे?
काय रे? आमराई उतरायची ना उद्या परवा.
हा मग एक कॅरेट लावून द्या.
अरे आता आमराई उतरायला तूच असणार आहे करण्या. आमराई उतरल्यावर घेऊन जा काय घ्यायचे ते.
बरं बरं चालतंय चालतंय.
हं. ए काय रे बंड्या तूच रे, सकाळी आले नाही तुम्ही अड्ड्यावर, कुठे गेलते?
काय अड्ड्यावर येत होतो ना, काय ती ती सासू, आम्ही रस्त्याने येत होतो, बतकेनी पडली.
मग? अ-
एवढं कुठं प्यावा काय माणसाने, आम्हीच उचलून नेली शेवटी, माहितीये का?
हा अशी कुठं बिवडी सासू करीत असते होय.
हो- होय.
अरे तिला उचली तर इतक्या तोंडात असा कसला बाका बाका कसनुसा वास येत होता. अरे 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 देस माडच पिली ती वाटतं, मला तर वाटायला लागलंय आता. हे?
बळच उचलून नेली आम्ही.
मग आयला अशी सासू जर मला भेटली असती ना तर आम्ही दोघं बसून पेला असतो.
अरे पण अरे मी पेत नाही ना पण मा-
म्हणजे अरे तुझ तुझी गोष्ट वेगळी, तसं नाही रे. म्हणजे कसं आहे, आता जावाई बेवडा असता आणि सासू बेवडी असती तर ठीक आहे, पण इथं जावाई निर्व्यसनी आणि सासू खुशाल दारू पिते. हे आपल्याला नाही पटलं बाबा. हे जरा लक्ष ठेव सासूवर, लक्ष ठेव आणि बायकोवर बी जरा लक्ष ठेव. अरे तू झोपल्यावर बायको बी आहे ना नाईन्टी शांटी हानीत असन.
ए नाही नाही असं कसं अरे पण बंड्या माझी सासू दारू पिती हे मला आज कळतंय राव.
हं. लक्षच नाही तुझं सासूवर. अरे आम्ही होतो म्हणून तुझी सासू उचलून नेली आम्ही घरी, दुसरं कोणी असतं ना व्हिडिओ काढून व्हायरल केला असता.
बायको तरी लक्ष ठेव जरा.
अपमान, हा घोर अपमान आहे माझा. आईला म्हणजे जावई एवढा निर्व्यसनी आहे, त्याला सुपारीचं व्यसन नाही आ? आणि सासू खुशाल दारू पिती.
अरे
मी आहे ना आता बायकोला सोडित नाही आणि सासूला बी सोडित नाही. बघतो ते एक एकाचा बेतच करतो.
अरे गावात नाक कापले तुझं सासूनी नाक.
अरे आता बघ ना मी काय करतो ते. हा.
हा बघ जरा लक्ष.
ए मी काय म्हणतोय, खरंच golu dadaची सासू बिवडी आहे?
हा मग
मग ए मग मी जातो ना ते golu dada हाणेन तिकडे जाऊन.
काय तू बसतो काय सासूसोबत प्यायला त्याच्या? <laughs> जाऊ दे, चला आपला भाऊकी चला.
चला बाकीचे काम उरकू आपली.
अरे अजून जर कोणाला कळलं की golu dadaची सासू दारू पिती तर लोक आहे ना माझ्यावर पाचा पाचा थुकतेन रे.
हा ना golu dada. हो golu dada थांबा, अजून कुणा कुणा माहिती गावातल्या ना तुमची सासू बिवडी आहे आपण विचारू.
आईला काय
अ पिंटू शेट इकडे या ना,
अहो,
काय आलं?
तुम्हाला माहिती golu dadaची सासू बिवडी आहे?
काय नाही माहिती.
नाही माहिती का? golu dada नाही माहिती.
अरे त्यांना नाही माहित, तू कशाला सांगतो?
हा बरं, विचारलं माहिती आहे का नाही?
काय विचार.
हा म्हणजे तुझे सासू बिवडे आहे काय?
अ-
हो नाही हो पिंटू शेट, बिवडी बिवडी नाही.
मग आता तू तर म्हणला ना.
अहो तुम्हाला माहिती आहे का? विचारत होतो, जावा तुम्ही.
ना आता मला माहित झालं.
अरे
अपमान, घोर अपमान माझा. आता पिंटू शेटला पण माहित झालं माझी सासू दारू पिती. करण्या तू चल फक्त आता.
हा. ओ golu dada, तुमची सासू बेवडी आहे, त्याच्यात तुमचा काय अपमान आहे?
काय? अरे करण्या माझाच अपमान आहे. आता माझ्या सासूला गावामध्ये कोणामुळे ओळखतेत? माझ्यामुळे ओळखतेत, गोळ्याची सासू म्हणून. मग माझाच अपमान आहे ना.
म्हणजे तुम्हाला वाटतं तुझा अप- तुमचा अपमान आहे ना?
आणि मग
थांबा थांबा, ते सरपंच आहे ना, ते सरपंचाला विचारू आपण.
हा, चल विचार.
अ सरपंच ऐका ना, या golu dadaची सासू बिवडी आहे, याच्यात golu dadaचा काय अपमान आहे हो?
काय रे? हा काय
अहो गोळूदादा सासू बिवडी आहे, त्याच्यामध्ये गोळूदादाचा काय अपमान आहे?
अरे पण गोळ्याची सासू बेवडी आहे हे मला आताच कळत आहे.
अहो सरपंच, मला बी आजच कळत आहे राव. तुम्ही आहे ना, तुम्ही बघाच आता मी काय करतो ते, तुम्ही बघतच राहा.
आईला गोळ्या, तुझी सासू बेवडी आहे तर तुझ्या गावामध्ये काय इज्जत राहील रे आता?
तू चल. काय तुम्ही आता बघाच ना मग मी काय करतो ते बघा फक्त. हा.
आता काय करणार आहे ह्यो?
हो थांबा, भांडण करू नका बरं का.
करण्या तू सोड मला.
अरे
कुठे कुठे
हो अहो काय झालं?
तुझी आई कुठे?
अहो काय तर तर पळता इकडे तिकडे, काय झालंय?
अग तुझी आई कुठे? माझी सासू सांग.
ती काय पलंगावर झोपली?
पळगाव रे. एक काम कर, खाली वाज, वाज बघू, वाज बघू.
हं. का?
आंबट वास येतोय.
अहो द्राक्ष खाल्ली होती मी, काय बोलताय?
द्राक्ष खाल्ले. अग माझी सासू दारू पिती.
हे माझी आई?
हा हे बघ, हा तुझी आई.
अहो काय बोलताय हे, माझी सासू दारू पिती म्हणी, तोंडाला इथे बोलायला लागले अहो तुम्ही तर.
अग तुझी सासू नाही, माझी सासू दारू पिती.
तेच ते जे बोलताय ते, माझी आई दारू पित नाही, काय बी बोल नका.
अग बायको, ती तुझी आई दारू पिती आणि रस्त्याला पडाती. अग अख्ख्या गावामध्ये माझी चव जाय चालली ना पार. हा माझ्या इज्जतीचा काय खयाल आहे का नाही तुम्हा दोघीला?
होय
हा?
कोण म्हणलं तुम्हाला माझी आई दारू पिती ती?
मला त्या बंड्याने आणि दुसऱ्याने सांगितलंय.
त्या बंड्याचं आणि तुषारचं काय ऐकतो तो? तो बंड्याच अर्धा वेळ दारू पिलेला असतो, इकडे तिकडे पडलेला असतो. आणि काय झालंय तुम्हाला सांगते मिनिट. आईला चक्कर आली, आईची तब्येत बरी नव्हती म्हणून आई चक्कर येऊन खाली पडली. तर बंड्याने आणि तुषारने तिला घरी आणून सोडलं. मग त्यांना काय म्हणलं मी की आमचे हे दिसले ना की त्यांना सांगा की घरी बोलवलं, आईची तब्येत खराब झाली. त्यांनी काहीतरी भलतंच सांगितलेलं दिसतंय तुम्हाला.
मग गुरुदादा सासू दारू नाही पिली?
नाही पितो भाऊजी, असं कसं दारू पिन माझी आई?
ओ गुरुदादा, तुम्हाला म्हणत होतो तुम्ही सासू दारू नाही पित, काही बोला तुम्ही नका राव, माझी इज्जत जाईना मग आमकं होईल. कुठे दारू पित तुमची सासू?
अरे करण्या कळलं ना आता, पण बरं झालं ना, नाही तर माझी इज्जत किती गेली असती गावामध्ये.
हा तुम्हाला म्हणून सांगत होतो गप चला घरी लवकर जाऊ, नाही तुम्ही विचारत बसला.
वाचलं.
कोणाचं काय ऐकताना लगे आता घरी विचाराल. बरं ते सगळं राहू द्या, आधी तुम्ही गाडीची व्यवस्था करा, आईला दवाखान्यात न्यायचं आपल्याला.
हा होय, आत्ता जातो सरपंचाकडे आणि त्यांची गाडी घेऊन येतो.
हा लवकर बघा काय ते, लवकर या.
ए, करण्या चल लवकर. आ- आलोच.
चम चम करता है ये नशीला पतन. पिंटू शेठ कंट्रोल कंट्रोल पिंटू शेठ.
अ, पिंटू शेठ कुठे?
कुठं
आहे, काम आहे जरा
काय काम आहे?
महत्वाचं काम आहे जरा,
असं काय महत्वाचं काम आहे?
म्हणजे अति महत्वाचं काम आहे, सांगू शकत नाही.
अति महत्वाचं काय काम आहे?
तातडीचं काम आहे, सांगू शकत नाही.
असं काय तातडीचं काम आहे सांगा की.
हा म्हणजे अति तातडीचं काम आहे ते सांगू शकत नाही.
अति तातडीचं काय काम आहे?
हा म्हणजे गोपनीय काम आहे, गोपनीय
पिंटू शेठ डायरेक्ट मुद्द्यावर हात घाला ना तुम्ही.
गोपनीय गोपनीय काय काम आहे?
म्हणजे अति गोपनीयतेचं काम आहे ते जरा.
अति गोपनीयचं काय काम आहे?
हे बघा, नाही सांगू शकत मी, असतात आमच्या काही राजकारणी लोकांच्या गोष्टी.
नाही
सांगा पिंटू शेठ, आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहे ना.
हा
नाही, ते तुम्ही तुम्ही आपले कार्यकर्ते आहेत, कट्टर कार्यकर्ते आहेत.
हा.
पण काही गोष्टी कार्यकर्त्यापासून वाचवल्या पाहिजेत, नाहीतर राजकारण्याचं ना वाटोळं होतं.
नाही, पण पिंटू शेट तुम्हाला तर माहिती आपल्या बापूला दोन मत पडले होते.
भास्कर भास्कर ते बापूचं मत
मग सांगा ना राव, सांग.
मग मग सांगा ना, सांगा ना.
हा?
आता नाही, पण तुम्हाला काय करायचं, जाऊ द्या मला.
ए, पिंटू शेट सांगा ना.
पिंटू शेठ सांगा राव.
तुम्ही जाणारच नाही का?
नाही नाही हा, हा.
तुम्हाला ऐकायचंच आहे का?
ऐका ते पिंटू शेट.
हा ऐकायचं त्या पिंटू शेठ.
बर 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 एवढं रेवू देऊ नका मला, सांगतो मी.
ए, वाक्य.
सोडा मला, सोडा मला, सोडा.
हा, सांगा. हा.
हा. काय माहिती का, थोडं जरा छमछमला चाललो होतो.
चमचम पिंटू शेट, तुमच्या ह्या अति महत्वाच्या कामाला, तातडीच्या कामाला, एकदम भारी कामाला आम्हाला सोबत घेऊन जा. मागच्या वेळेस तुम्ही आम्हाला सोबत घेऊन गेले नव्हते पिंटू शेट.
गोळ्या करण्याला घेऊन गेले होते, बरोबर का बंडू?
हा बरोबर आहे.
कसं असतं बंडू शेठ, हा नाद तुमच्यासाठी नाहीये, हा नाद फक्त आमच्यासाठी आहे. नाद करायचा फक्त पिंटू शेटनी करायचा.
जाऊ द्या पिंटू शेट, आम्हाला नाद करून होऊ दे बरबाद, आम्ही काय व्हायचं ते, पण आम्हाला छमछमला यायचंय.
अरे नका नादाला लागू, अरे पैसा बरबाद होतो, घरदार बरबाद होतो. आता आम्हाला लागला तो आम्ही जोपासला, आता तो आमच्या कधी निघणार पण नाही ना.
पिंटू शेट असं नका करू. पिंटू शेट तुम्हाला माहिती आपल्या बापूला किती
आम्हाला आम्हाला पण आम्हाला पण घेऊन चला.
बर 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 बापूच सांगू नका, बापूच सांगू नका.
मग आम्हाला न्या ना मग.
बर आ बर कुठं गोप बोबाटा करू नका, आपण गपचूप जाऊ.
नाही चला, नाही नाही नाही, असं
बर सोडा नाही, सोडा नाही,
असं असं
चला बरं वाटतंय, चला.
असंच. अरे
छम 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 छम.
छम छम.
ए, चुप. गावात कोणाला आडो अजिबात कानोकान खबर झाली नाही पाहिजे, आणि सरपंचाला तर कळलंच नाही पाहिजे. गपचूप जायचं आणि गपचूप यायचं.
अजिबात कुणाला कळणार
आला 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 सरपंच आला, नावली आणि सैतान हाजीर हाय.
ए बंडू, अरे गाड्या येऊन उभ्या राहिल्यात, कलिंगड भरायची. हा ए तुषार, अरे तुम्हाला पैसे दिल्यात, किती वेळ वाट बघायची तुमची? चला ना लवकर.
जुळत नाही.
काय जुळत नाही?
सरपंच तुम्ही आमच्या रेंज मध्येच बसत नाही.
अरे आता सातशे सातशे दिलेत, अजून काय रेंज मध्ये बसवायचे तुम्हाला?
तुम्ही हजार हजार दिले तरी आज जुळत नाही. तुम्ही रेंज मध्येच नाहीत आज आमच्या.
अरे मग
तर
अरे असली कसली रेंज आहे तुमची?
आज रेंज फक्त पिंटू शेटकडे आज मस्त हो काय. छम छम
चल पुढं
ए यार ऐका पोरांनो,
छम छम छम.
गपना.
आहे भांडिया.
आईला यांची कसली रेंज आहे ना, मला ती बघितलीच पाहिजे.
golu dada मी काय म्हणतोय, तुमच्या खांद्यावर बसू का मी?
काय रे? ए करणे यार, तुझं वजन काय थोडं आहे का? मरणाचं वजन आहे तुझं. माझ्या खांद्यावर बसल्यावर मोडायचं नाही का मी?
काय का मित्राला खांद्यावर घेत नाही का?
अ, मग एक काम कर, मी तुझ्या खांद्यावर बसतो.
हा बसा.
हा बसू का?
हा रेडी. अहो उडी मारून बसतात का राव golu dada, तुम्हाला बसायचं सुद्धा कळत नाही राव का?
अरे अरे करण्या, मी बसत होतो ना, तू माग उठायची काय गरज होती तुला असं?
अहो असं चढून बसायचं का उडी मारून बसायचं? नीट बसा.
बर थांब आता.
पडल्या बिडल्या मी काय बोलणार नाही आता सांगतो.
हा तू हे कर.
हा हा वा बसा.
ए, ऐ,
आयला तुमचं तुम्हाला वाजा सुद्धा द्या पण राव golu dada.
ए
एक काम कर, जाऊ दे.
का हो सरपंच?
अरे काय चाललंय हे? हा पार त्याच्या खांद्यावर प- बसतोय पडतोय का?
काय?
बारीक आहे तुम्ही आता हे खेळायला असले?
अहो सरपंच, आम्ही बारीकच आहे, आम्हाला कोण मोठं म्हणीन?
अरे असं
लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रावा.
अरे ते बरोबर आहे गोळ्या, लहानपण हे चांगलंच असतं, पण आता तुम्ही मोठे झाले, बारीक आहे का तुम्ही आता?
मग बर काम बोला तुमचं, बाकीचं नका. आम आम्ही बारीकच आहे.
हा बरं ठीक आहे, ऐक ना, अरे कामाचं काय झालं माहिती का, हे आपला भांडे आणि दुसऱ्या नाही का, ते मला माहिती आहे सरपंच आम्ही रेंज मध्येच नाही तुमच्या.
हा. हा. रेंज मध्ये नाही यायला असा कसा मोबाईल आहे त्यांचा?
हा
गावातल्या अख्ख्या मोबाईलला रेंज आहे, त्यांच्या मोबाईलला रेंज नाही.
अरे बाबा मोबाईलचा नाही विषय,
मग?
मग
अरे त्यांना काय झालं माहिती का, आपले कलिंगड तोड झाली ना, गाड्या वावरात येऊन उभ्या आहेत, कलिंगड भरायची, आणि त्यांना ना सातशे सातशे रुपये दिले आणि त्यांना म्हणलं चला आता गाड्या लागल्यात भरायला, ते म्हणते सरपंच आम्ही तुमच्या रेंजमध्येच नाही, हजार हजार दिलं तरी रेंजमध्ये नाही आम्ही तुमच्या, आज फक्त आम्ही ना पिंटू शेटच्या रेंजमध्ये.
हा. होय. हम्म. मग बरं सरपंच, आम्ही काय करावं असं तुम्हाला वाटतं?
हा तुम्ही काय करा माहिती आहे का, त्या पे- याची अं, भांड्याची आणि दुसऱ्याची रेंज कुठपर्यंत आहे फक्त ती मला कळू द्या.
हा. बर, तुमचं काम झालं म्हणून समजा.
हा चालतंय, तेवढं काम करा आणि मला सांगा.
हा. डन.
मी आहे ना कलिंगडाच्या वावरात आहे तोवर माणसं बघतो आणि भरून घेतो. आता ते तर काय ब- तसंच पडून द्या देता नाही येणार, कच्चा माल आहे रे.
नाही नाही अं, नाही, तुम्ही तुमचं काम करून घ्या, आम्ही आमचं काम करतो.
हा चालतंय करा, येऊ का?
हा. चल. हा या. चल करणे.
ए, पांड्या, तुला सांगितलं तर ना ओरडू नको म्हणून, सरपंचाला कळलं असतं ना. गाबासा चला आता.
अ, पिंटू शेठ, अहो कुठं?
आम्ही ना पाडाला पिकलाय आंबा. छम. अहो, पिंटू सोडा. अहो, ती नाही सांगत मी, बापूला दोन मत पडले, मी यांना दुसरं महत्वाचं सांगतोय.
मग हा महत्वाचं सांग.
हा, आम्ही आहे ना नर्तन बघाय.
नर्तन, अरे नर्तन नाही, शेजारच्या गावात आहे ना कीर्तन आहे, कीर्तन बघायचं आलोय, हाय का नाही?
हा. होय.
हे काय छ्या!
थांब बघूया.
हातावरच टाकली बा सगळी यांनी.
ए, बरं पिंटू शेठ, आम्ही येतो ना कीर्तन बघायला.
अरे नाही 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 नाही, तिथे ना लहान मुलांना आहे ना आत येऊन देत नाही, त्यांना एंट्री नाहीये. आणि कीर्तन सांगणारा जी स्त्री आहे का तिला लहान मुलं वर्ज्य आहेत, त्यामुळे तिने लहान मुलांना आणू नका एवढंच सांगितलंय.
हा.
मोठ्याने माणसाने आलं तर चालतंय, हाय का नाही?
अ,
हा
हा बरोबर बरोबर.
पिंटू शेठ, सरपंचाने आम्हाला आत्ता सांगितलंय की आम्ही मोठे आहेत म्हणून. हा, आम्ही येऊ शकतो, चला आम्हाला.
नाही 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 नाही, अं, तुम्हाला तिथं घेऊन देणार नाही, तुम्ही मोठे जरी असले तरी. चला आपला उशीर होतोय.
अ, अरे येऊ द्या रे.
अ पिंटू शेठ येऊ दे ना.
चला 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 चला.
ओ
पिंटू शेठ, आईला करण्या, मला तर यांची रेंजच कळणार राव.
हा. हा ना golu dada,
मला तर डाऊटच येतो यांच्यावर.
मग काय करा दादा?
चल सांगतो तुला.
हो कोमल वहिनी, पिंटू शेट कुठे गेले हो?
हम्म ते गेलेत पाहुण्यांच्या इकडं.
आ, पाहुण्याच्या इकडे नाही, मला तर शंभर टक्के डाऊट येतोय ते छमछमला गेलेत.
कशावरून?
अहो कशावरून काय गेले तर ते ऐकणार कारणे.
हा शंभर टक्के खात्री पिंटू शेट छमछमलाच गेल्यात.
ओ ओ, ओ, काय पण बोलू नका माझ्या नवऱ्याबद्दल. माझ्या समोर फोन लावलाय त्यांनी आणि गेलेत पाहुण्यांच्या इकडं.
कोणाला फोन लावला?
पाहुण्यांना.
अहो ते पाहुण्याला नसेल लावला, ते छमछमला लावला असेल तिकडे येतो म्हणून सांगायला.
असं काय पुरावा आहे तुमच्याकडे?
हा
पुरावा नाही आमच्याकडे.
पुरावा नाहीये. हा
मग आधी पुरावा आणायचा तेव्हा मला खरं काय ते पटल. कळलं का? निघा आता. चाललेत काय पण माझ्या नवऱ्याबद्दल बोलायला.
बर बंड्या दुसऱ्या कसं वाटलं छमछम कसं वाटलं?
नंबर एकच.
नंबर आहे.
हा.
तुम्हा बघून डावा डोळा झाकला, या. पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला.
बर दुसऱ्या तुला कसं वाटलं?
ए, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद फिरवा.
बर आता
या रावजी बस भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी. ए पडदा लाजता पडदा लाजता पडदा लाजता लाजता फेकला.
पुण्या गावाच आलं पाखरू बसलंय डोलात, दुखू दुखू असलंय गालात.
ए, कुद कुद.
ए, अरे रस्त्यावर काय लावणी सम्राटची स्पर्धा भरवली काय? काय चाललंय तुमचं?
ए, म्हणते की चांगले म्हणालेत गाणे.
हा, काय चांगले म्हणायला लागलात? ए काय रे, तुम्ही काय रस्त्यावर लावणी का म्हणता?
पिं- पिंटू शेट आम्हाला माहितीये तुम्ही कुठे गेलते.
कुठे गेलतो? कीर्तनाला गेलतो आणि कुठे गेलतो? होय ए हे बंडल विचार, बंड्या कुठे गेलतो आपण?
कीर्तनाला नव्हते गेले.
हा ते कीर्तनालाच चालतो ना आम्ही.
मग
अरे तुम्ही कीर्तनाला नव्हते गेले, तुम्ही छमछमला गेलते.
ए,
नाही नाही
हा,
कोण म्हणलं?
कोण म्हणलं?
आम्हाला माहितीये.
ए आम्ही कीर्तनालाच होतो.
अरे
ग बसा, तुम्ही घेताना नव्हता.
अरे
सरपंच मी आणि golu dada तिथेच होत आणि तिथं आम्ही तुमची वाट बघत होतो तरी तुम्ही तिथे दिसला नाही आम्हाला.
हा.
अरे आ- आम्ही आहे ना, आम्ही आम्ही स्टेज खाली होतो.
हा
नाही मग सरपंचानी जेव्हा तुमचं नाव पुकारलं पिंटू शेटच सत्कारासाठी, तेव्हा मग कुठे गेलते तुम्ही?
हा.
हा?
स्टेजवर का नाही आले मग तुम्ही?
नाही, लाईट गेलती ना, लाईट लाईटीची सेटिंग करत होतो.
हा
हा.
अरे तिथं जनरेटर वाटत भाऊ.
बर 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 जाऊ का, आम्हाला जरा काम आहे थोडं.
काय काय नाही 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 छमछम.
ते नाही नाही नाही. कुठे गेलते तुम्ही? कुठे गेलते? चमचमला गेलते का नाही?
बर एक काम करा, तुम्हाला आहे ना पाचशे पाचशे रुपये देतो, पण आम्ही कुठे गेलतो ते सांगू नका.
हा.
तुमच्या पाचशे पाचशे रुपयाने आम्ही ऐकत असतो का?
मग काय करू, काय करायचं मग?
अं?
आम्हाला पण छमछमला घेऊन चला.
तु- तुम्हाला बी
हा.
आयला बरं एक काम करा, नेतो छमछमला, पण अं, माझ्या बायकोला काय सांगू नका या.
नाही सांगणार,
हा हा ब- बघा बरं का, पलटी खाऊ नका परत.
नाही सांगणार, फक्त तुम्ही आम्हाला छमछमला घेऊन चला.
बर चालतंय.
चला
चला चला चला चमचमला
ए,
चला चला चला
चला.
चला चला काय चला चला काय चौका घेऊन काय बाजार घेऊन जाऊ काय तिथं मी?
चला चला चला.
म्हणजे आम्हाला नाही नेणार तुम्ही?
ते दोघांना नाहीच आहे फक्त, आता तुम्ही आले ना जाऊन.
आम्ही तुमच्या बायकोला सांगत असतो. हा
आय, ब- ब- नको नको बाबा, तुमच्या प- तुम्हाला तुम्हाला पैसे देतो, सांगू नका. चौघाच्या चौघ घेऊन जातो, चला परत.
ओ पिंटू शेठ ठरवा लवकर.
बर बर चला.
चला.
इकडे आहे छमछम.
आज
चला.
ए golya karnya, तुम्हाला तिथे नाचायचं नव्हतं, मजा करायची नव्हती, तर काय आले रे तुम्ही सोबत? तुम्हाला तर तुम्हाला नेलं, या दोघांना डबल नेलं, फुकट खर्च पडला मला एवढा.
पिंटू शेठ आमच्याकडे पुरावा नव्हता म्हणून, आता आमच्याकडे पुरावा आहे.
म्हणजे तुम्ही हे सगळं पुराव्यासाठी केलं का?
हा
काय पुरावा आहे तुमच्याकडे?
ते पुरावा आहे ना, मगाशी व्हिडिओ शूट केलेला.
काय तिथला सगळा व्हिडिओ का?
हा आणि मग अख्खा अख्खा व्हिडिओ आहे सगळा. ते आम्ही मागाशी तुमच्या बायकोकडे गेलतो ना, तुमच्या बायकोला सांगितलं की पिंटू शेठ चमचमला गेलेत म्हणून, पण त्यांनी उलट आम्हालाच अं, हुसकावलं. मग आम्हाला म्हणले तुमच्याकडे काय पुरावा आहे सांगा बरं.
हो काय,
मग म्हणलं आलो पुरावा घेऊन येतो, मग आलो तुमच्या सोबत.
बर व्हिडिओ काढला का तिथला सगळा काढला का?
सगळा काढला असा डिटेल मध्ये आहे का नाही रे करण्या?
हा
होय बघू बघू दोन मिनिटं व्हिडिओ बघू.
कमून दाखवू?
अरे मला बघू दे तर कसं दिसतंय काय दिसतंय.
अजिबात नाही.
नाही दाखव तर खरं, दाखव दाखव व्हिडिओ दाखव,
अहो दाखव
पण
दाखव दोन मिनिटं रे.
बर ठीक आहे दाखवू.
हा दे.
आता आपल्या पुरव आलाय.
पिंटू शेट मी कसा दिसतोय बघा बरं.
हा आ, दोन मिनिट थांबा रे, इथं महत्वाचं काम चाललंय माझं.
काय चालू आहे?
डिलीट डिलीट, आता काही करू शकत नाही, डिलीट केलं नाही व्हिडिओ मस्त मध्ये.
नाही.
नाही
पिंटू शेट, पिंटू शेट तुम्ही किती चांगल्या सुंदर आठवणी असे डिलीट केल्या राव. हा, पहिल्यांदाच गेलो तुम्ही छमछमला आणि ते
अशा आठवणी डिलीटच करायच्या असतात.
नाही नाही, तुम्ही किती जरी डिलीट केला ना तरी आहे ना तो पुरावा ऑलरेडी तुमच्या बायकोकडे पोहोचलाय.
काय
हा, आणि त्यांनी बघितलंय पण.
अयो
हा, आम्ही आहे ना छम अं,
छमछमच्या बाहेर निघलो ना तेव्हा तुमच्या बायकोला शेंड गेला.
याच्या ह्याच्यात तर तुमचं काय,
करण्या पण
पिंटू शेट त्या व्हिडिओ मध्ये मी दिसतोय ती असं कट करता येते का हो?
अरे का बस इथं माझ्या आयुष्याची का जिंदगीची कट करायला लागली, तुझं काय चाललंय रे मध्ये?
गेली.
ए golya karnya थांबा, तुम्हाला सुट्टीच देणार नाही मी.
करण्या पण.
ए, पिंटू शेट थांबा की राव.
ए golya karnya थांबके, आईला जिंदगीचं पोचर करून टाकलं माझ्या.
काय आता करणं येस्तोवर मलाच काय खायला टाकावं
सरपंच वाचवा, सरपंच वाचवा,
काय झालं?
सरपंच
वाचवा आम्हाला.
हा
आज एक ही दोघं राहतील नाही तर मी राहील.
काय काय पिंटू शेट झालंय काय नेमकं?
अहो यांनी माझा प्रपंच उधळकी लावलाय. तुम्ही पहिलं माझ्या घरी चला आणि माझा प्रपंच सांभाळा.
आपण तुमच्या प्रपंचाला झालंयच काय उदळ केस यायला?
मी छमछमला गेलो होतो, ऐका तर खरं,
काय पिंटू शेट
त्या छमछमचा व्हिडिओ यांनी काढलाय आणि माझ्या बायकोला सेंड केलाय.
म्हणजे यांनी प- छमछमचा व्हिडिओ काढलाय, म्हणजे तुम्ही यांना घेऊन गेलते का?
हा, यांना नाही घेऊन गेलो मी, माझा माझा चाललो होतो.
मग? हा,
ही दोघं आली, ही म्हणली मला पण यायचंय, आम्हाला यायचंय. म्हणलं चला बाबा आता. मग चालता चालता ही परत भेटली, म्हणले आम्हाला पण यायचंय. नाही तर म्हणले आम्ही तुमचं नाव तुमच्या बायकोला सांगू. म्हणलं आलं का आता परत दोंड? म्हणलं चला बाबा तुम्ही पण. आणि नेलं तर नेलं, तिथं काय त्यांनी केलं पण नाही, फुकट व्हिडिओ काढला आणि बायकोला सेंड केला. झाला का नाही पंचायत माई?
म्हणजे तुम्ही छमछमला गेलते हे नक्की?
आता आता काय मग रामायण महाभारत सांगितलं का मी?
अहो पिंटू शेठ, तुम्हाला कळायला पाहिजे. आता तुम्ही छमछमला जाताय ठीक आहे, तुमच्याकडे पैसे पाणी. आता या पोरांकडे काय पैसे आहेत का सांगा बरं? उद्या जर यांना जर नाद लागला आणि ही छमछमला गेली तर यांचं कसं व्हायचं?
आम्ही काय त्यांना खिशात घेऊन गेलो का? तीच माझ्या मागा लागल्या दोंड घोळीत, मला न्या मला न्या.
अहो माग लागलं म्हणून काही पण करायचं असतं का?
आता काय करावं मग, कार्यकर्ते सांभाळायला लागतात मला.
या बघा, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, यांना परत घेऊन जायचं नाही, पटतंय का तुम्हाला?
मी कुठं घेऊन जातोय, हीच माग लागत, ह्यांना सांगा तुम्ही.
अहो त्यांना नाही सांगणार, त्यांना जर सांगून कळलं असतं तर मग मागाशी ती नसते आली का बा माझ्या संग कलिंगड भरायला? कामं नसती का केली त्यांनी? मला वाटलंच होतं यांची रेंज तुमच्याकडे म्हणजे काहीतरी ना कुटाणा चालू आहे काहीतरी. आणि तुमच्या माहिती करता सांगतो, यांनी ना यांनी व्हिडिओ जो काढला ना ते तुमच्या बायकोला नाही पाठवला, त्यांनी मला पाठवलाय.
मग कोणाला सेंड केलाय? बरं झालं तुम्हाला सेंड केलाय. बरं आता यांना सांगा तसलं काय व्हिडिओ व्हिडिओ पाठवत जाऊ नका म्हणून.
अहो पाठवू जाऊ नका तुम्ही, त्यांना घेऊनच जाऊ नका हे सांगतोय मी तुम्हाला.
नाही नाही, मी त्यांना तर घेऊन जातच नाही आणि मी पण जात नाही.
मग आता जर तू
सरपंच, छमछम मात्र भारी होत बर का.
बोला,
हा एक नंबर होत.
जायचं का मग?
ब- जायचं बरं, ती व्हिडिओ बघा ना, मला कट करता येते का बघा ना त्या व्हिडिओ मधून.
भांड्या व्हिडिओ आहे ना यांनी मला पाठवलाच नाही, यांनी व्हिडिओच नाही काढला.
मग हा?
यांना मी फक्त आहे ना तुमच्या पाऱ्यावर पाठवलं होतं, नेमकं कोणची रेंज आहे तुमची ती बघायची होती, कळलं का? मग आता जाणार का तुम्ही छमछमला?
नाही.
ना, आता सध्या नाही,
हम्म.
मग कधी?
बघू नंतर.
नंतर ना?
हा
बर जा तुम्ही.
येऊ का?
हा या.
बरं, चल बंडू.
आईला ही रेंज होती का यांची?
बघा ना कशी रेंज आहे.
नाही बारी बारी. हा करण्या आपले घे गायला काय खायला टाकून चल.
बरं चला सर, येऊ का मी?
हा चालतंय या.